नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता काव्या जी आहे आपली काव्या लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेमधील काव्या आता ह्या जानकीच्या घरी आलेली असते. जानकी तिची खूप काही समजूत काढत असते. काव्या ही जानकीला बोलते की जानकी वहिनी, अगं तूच या नंदिनी ताईची बिघडलेली मेहंदी नीट केली होती ना, मग माझ्या आयुष्यामध्ये असं हे काय होऊन बसलं, माझ्या आयुष्याला खूप वेगळं वळण मिळालं, असं पण ही काव्या आता खूप काही आपल्या जानकीला सांगत असते. तर जानकी बोलते की हे बघ, आता जे काही नशिबामध्ये असतं तेच घडत असतं आणि तेच आपण लढायचं असतं. जे आपल्या नशिबाने हातात आलेलं असतं त्यालाच पुढे चालवायचं असतं. मी तुला काय सांगते त्या चार गोष्टी तू लक्षात घे, असं पण इकडे जानकी ही काव्याला समजत असते. त्यानंतर इकडे काव्या लगेच बोलते की अगं नंदिनीताई मला म्हणालीच होती की एकदा तू जानकीशी बोल, सर्व काही प्रॉब्लेम्स नीट होतील आणि खरोखर आज तुझ्याशी बोलले आणि सर्व प्रॉब्लेम्स क्लिअर झाले, असं पण इकडे ही आपली काव्या ह्या जानकीला बोलते. त्यानंतर आता इकडे जानकी आता खुश होते. तर इकडे काव्या पण खुश झालेली असते. काव्या बोलते की चल येते मी. तर जानकी बोलते की नाही, तू असं जाऊ नको, सवाष्णीबाईला हळदी कुंकू लावल्याशिवाय बाहेर नसतं जाऊन द्यायचं, असं म्हणत जानकी काव्याला आता हळदी कुंकू लावते. इकडे जेव्हा जानकी या काव्याला हळदी कुंकू लावते त्यावेळेस आता इकडे ही काव्या बोलते की अगं जानकीताई थांब, तुला एक वस्तू द्यायची आहे. आणि असं म्हणत आता इकडे काव्याने आपल्या छोट्याशा पर्समधून एक छान अशी एक छोटीशी देवीची मूर्ती काढून काव्या ही जानकीच्या हातात देते आणि जानकीला बोलते की ही मूर्ती राहू दे, बघ तुला देवी माता किती प्रसन्न होईल ते, असं म्हणत काव्या ती मूर्ती ह्या जानकीला देते. तेव्हा मात्र आता जानकी खूप खुश होऊन ती मूर्ती घेते आणि ह्या आपल्या काव्याला मिठी मारते आणि बोलते की अशी सुखी राहा, अशीच खुश राहा, असं पण इकडे ही जानकी काव्याला बोलते आणि दोघी एकमेकींच्या मिठीत पडतात. त्यानंतर आता इकडे असं बघायला मिळतं की ऐश्वर्या ही रूममध्ये असते. ऐश्वर्या खूप टाळ्या वाजवत असते आणि बोलते की आता काय, आता तर काय सुमित्रा एंटरप्राइजेस नाव आता जानकी एंटरप्राइजेस होणार आहे वाटतं, असं म्हणत ही ऐश्वर्या खूप हसत असते. तर सारंग लगेच बोलतो की काय चाललं आहे ऐश्वर्या नेमकं तुमचं, अहो शिट्ट्या वाजायची वेळ आपल्यावर आली आहे, त्यांच्यावर नाही आहे आणि तुम्ही काय हसताय, असं पण सारंग या ऐश्वर्याला बोलते. तर ऐश्वर्या बोलते की अहो तुम्ही बघा आता गुलाबसुद्धा आता कामावर राहणार नाही, आता आपल्यालाच घरामधील नोकर ती बनवणार, बघा तुम्ही काय होतंय ते, असं पण ऐश्वर्या ही सारंगला सांगते. त्यानंतर आता सारंग आता ऐश्वर्याकडेच बघत राहतो. जानकी जी आहे ना ती खूप नशीबवान आहे, आता तर काय नवऱ्याच्या नावावर घर आहे आणि आता कंपनी तिच्या नावावर व्हायची, असं पण ऐश्वर्या ही सारंगला सांगते.
बघा सारंग, मी तुम्हाला लिहून देते, नाही पुढच्या महिनाभरात आपण घराच्या बाहेर असलो तर नावाची मी ऐश्वर्या नाही, जानकी ही नावाची आहे. तिने मला आणि तुम्हाला घराबाहेर काढल्याशिवाय ती अशी गप्प बसणार नाही आहे, असं पण ऐश्वर्या जेव्हा सारंगला बोलते तेव्हा सारंग बोलतो की तुम्ही प्लीज काही बोलू नका, मला खूप टेन्शन येतं आहे, कारण मला कुणी घराबाहेर काढू शकत नाही आहे. तुम्ही आता काय बोललात, आपण आता पुन्हा एक टीम बनवूयात, त्या टीममध्ये आपण फक्त आपण तिघेजणच असूयात, असं पण इकडे सारंग आता ह्या ऐश्वर्याला बोलतो. आपण त्यांच्या हातामध्ये काही जाऊन द्यायचं नाही आहे, त्यांच्या हातामध्ये गेलं तर विषय संपला, सर्व काही हिसकावून घ्यायचं आहे, असं पण सारंग या ऐश्वर्याला बोलतो. तर ऐश्वर्या ही सारंगकडेच पाहत राहते. काय करेक्ट पेटवलं आहे या सारंगला, मी एक लायटरच आहे, असंही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलत असते आणि खूपच खुश होत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता जी काही सुमित्रा एंटरप्राइजेस असते त्यामध्ये जानकी आणि ऋषिकेश येतात. तर आता जानकी व ऋषिकेश जेव्हा तिथे येतात तेव्हा पूर्ण त्या ऑफिसमध्ये अस्ताव्यस्त काय काय वस्तू इकडे तिकडे पडलेल्या असतात हे सर्व जानकी बघते, ऋषिकेश पण बघत असतो. तेव्हा जानकी ऋषिकेशला बोलते की अहो बघा ना, ही काय अवस्था झाली आहे या ऑफिसची. तर ऋषिकेशसुद्धा सर्व काही बघत असतो, कारण आता या सारंग आणि ऐश्वर्यामुळे ह्या ऑफिसची अवस्था अशी झालेली असते आणि हे काही जानकीला बघवत नसतं. जानकी लगेच ते खाली जे काही पेपरचे तुकडे तुकडे पडलेले असतात ते उचलू लागते. त्यानंतर आता ऋषिकेशसुद्धा सर्व काही अवस्था बघत असतो आणि ऋषिकेश जानकीला बोलतो की बघ बघ काय एकदा ह्या ऑफिसची अवस्था करून टाकली आहे त्या सारंगने. तर आता इकडे जानकी बोलते की हो ना, अगदी बघवत नाही हो, काय अवस्था करून ठेवली आहे, असं पण इकडे जानकी ह्या आपल्या ऋषीला बोलते. त्यानंतर आता ऋषिकेश जानकीला बोलतो की बघ एकदा कसं धुळकात हे ऑफिस पडलेलं आहे. तर इकडे जानकी बोलते की जाऊ द्या, नका टेन्शन घेऊ, सर्व ऑफिससुद्धा पूर्ण साफ होईल आणि तुमचासुद्धा रुबाबसुद्धा पहिल्यासारखाच होईल, असं पण इकडे जानकी ऋषीला बोलते. त्यानंतर आता जानकी जेव्हा बोलते की तुमचा पूर्वीचा स्टाफसुद्धा पुन्हा येईल, तेवढ्यामध्ये आता हा देशमुख जो काही स्टाफ असतो तो सर्व आता ह्या जानकीने आता सर्वांना तिथे बोलावून घेतलेलं असतं. सर्वजण या ऋषिकेश समोर येऊन उभे राहतात. तर ऋषिकेश सर्वांकडे बघून खूपच खुश होतो. त्यानंतर आता इकडे हे जे काही कंपनीमधील स्टाफ असतात ते बोलतात की खरोखर आज तुम्ही आले म्हणून आम्ही पुन्हा आलो आहे, बरं झालं तुम्ही आले आहेत, असं पण इकडे हे सर्वजण आता ह्या जानकी व ऋषिकेशला बोलत असतात. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश त्यांना ऑफिस साफ करण्यासाठी सांगतो, तर देशमुख हो असं बोलतात. त्यानंतर इकडे जानकी त्यांना सांगते की आपल्याला उद्घाटन करायचं आहे, त्याचीसुद्धा तयारी करून टाका पूर्ण, असं पण जानकी या स्टाफला सांगत असते. तर इकडे ऋषिकेश व जानकी खूप खुश होऊन एकमेकांकडे बघतात. तर हे सर्व जे काही स्टाफ असतात ते बोलतात की चला आता आम्ही लगेच कामाला लागतो. दुसरीकडे सुमित्रा ही घरात बसलेली असते. तेवढ्यामध्ये दरवाजाची बेल वाजते.
सुमित्रा ही दरवाजा उघडते तर इकडे सयाजीराव तिथे आलेले असतात. सयाजीराव लगेच सुमित्रासमोर हात जोडतात आणि नमस्कार वहिनी असं म्हणतात. तर सुमित्रा बोलते की काय काम आहे? तेवढ्यामध्ये आता इकडे हे सयाजीराव बोलतात की माझ्या मुलीला भेटायला आलो आणि तुम्ही विचारतात की काय काम आहे. तेवढ्यामध्ये इकडे सयाजीराव लगेच आतमध्ये जातात. आता इकडे सारंग तिथे येतो. सयाजीराव सारंगला बोलतात की मुलगी कुठे आहे माझी? सारंग बोलतो की आहे वरती. बरं बरं येतो मी भेटून तिला, असं म्हणत आता इकडे सयाजीराव वरती जाऊ लागतात. तेवढ्यामध्ये त्यानंतर सुमित्रा बोलते की हे बघा, तुम्हाला जर इकडल्या तिकडल्या चौकशा करायच्या असेल तर मुलीला अजिबात भेटायचं नाही आहे, कारण तुम्ही आमच्या घरातील सुख पूर्णपणे हिसकावून घेतलेलं आहे आणि मला जर हे सर्व सत्य पुन्हा समजलं तर मी तुमच्याबरोबर तिची पाठवणी करायलासुद्धा मागे पुढे बघणार नाही आहे, असं पण सुमित्रा ही सयाजीरावांना चांगलंच धमकावते. तेवढ्यामध्ये आता सारंग बोलतो की आई तू काय बोलते समजतेस का? तर इकडे सुमित्रा बोलते की अरे तुझ्या बायकोने पूर्णपणे घराची वाटच लावली आहे आणि मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिलेली नाही आहे, असं पण इकडे सुमित्रा ही सारंगला बोलते. तेवढ्यामध्ये आजी तिथे येतात. त्यानंतर सुमित्रा बोलते की सारंग आईशी असं बोलतात का? अगोदर तिची क्षमा माग चल पटकन. तेवढ्यामध्ये आता सुमित्रा बोलते की आई नको, मला कुणाची क्षमा नको आणि काही नको, मला कुणाशी काही बोलायचं नाहीच आहे, असं पण सुमित्रा ही या सारंगसमोर बोलत असते. त्यानंतर आता इकडे सुमित्रा लगेच या सारंगकडे खूप रागाने बघते. तेवढ्यामध्ये सयाजीराव या ऐश्वर्याला बोलतात की तुझी बॅग कुठे सांग पहिलं अगोदर. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या बोलते की शांत व्हा डॅडा, तुम्ही काय झालं? त्यानंतर सयाजीराव बोलतात की अगं तुला माहीत आहे का, हा सयाजीराव त्याच्या मुलीला आज रूममध्ये भेटायला निघाला तर ती काय म्हणाली, ती मला उलटून बोलली, ती सुमित्रा रणदिवे, असं पण इकडे हा सयाजीराव या आपल्या ऐश्वर्याला सांगतो. तू आत्ताच्या आत्ता बॅग भर, आपल्याला ताबडतोब निघायचं आहे, असं पण सयाजीराव पुन्हा ऐश्वर्याला बोलतात. तर ऐश्वर्या बोलते की अहो मी जर तिकडे आली तर माझी हार होईल, कळलं का? ते तर मला करायचं नाही आहे, बाकी काही नाही आहे, असं पण ऐश्वर्या ही सयाजीरावांना सांगते. अगोदर मला त्या जानकीला लाईनवर आणायचं आहे आणि पुढे काय होईल ते बघूयात, असं पण इकडे ही ऐश्वर्या आपल्या बाबांना बोलते. तुम्हाला माहीत आहे का डॅडा, सर्व माझ्याकडून हिसकावून घेतलेलं आहे, कंपनी घर सर्व काही आता माझ्या हातात काही राहिलेलं नाही आहे, त्यामुळे खेळ अजून संपलेला नाही आहे डॅडा. आता जरी तिची सर्व सत्ता तिच्या हातात गेलेली असली तरी मी शांत बसणार नाही आहे. त्यानंतर इकडे सयाजीराव बोलतात की तू काय करायचं ठरवलं आहे? तर ऐश्वर्या बोलते की मी आता धमाका करणार आहे, आता असा डाव मी खेळणार आहे की जानकीचा बंदोबस्त कायमचा मी करणार आहे, असं पण ही ऐश्वर्या या सयाजीरावांना सांगते. दुसरीकडे आता इकडे कंपनीमध्ये छान प्रकारे डेकोरेशनला तयारीला सर्वजण लागलेले असतात. आपली जानकी पण खूप खुश असते, ऋषिकेश पण खूप खुश असतात. सर्वजण छान खुश होऊन या ऋषिकेश आणि जानकीसमोर येऊन उभे राहिलेले असतात.
त्यानंतर आता जानकी ऋषिकेशला बोलते की काय मालक कसं वाटतंय. तेवढ्यामध्ये आता ऋषिकेश बोलतो की अगं मालक जरी मी असलो तरी बॉस तू आहे या कंपनीची, समजलंस का? असं बघायला मिळतं की आता इकडे सयाजीराव हा इकडे आपल्या गाडीजवळ आलेला असतो. सारंग बोलतो की अहो सासरेबुवा तुम्ही बोला ना माझ्याशी. तर सयाजीराव बोलतात की काय बोलू तुमच्याशी, अहो प्रत्येक नवरा तिच्या बायकोशी अगदी ठामपणे उभा राहतो आणि तुम्ही काय करता? बघा तो ऋषिकेश त्या जानकीच्या पाठीशी कसा उभा राहतो आणि तुम्ही माझ्या मुलीला एकटं पाडता का? असं पण हा सयाजीराव या सारंगला बोलत असतो. सारंग या सयाजीरावासमोर हात जोडत असतो. त्यानंतर आता सारंग बोलतो की अहो डॅडा थांबा ना, मला तुमची मदत झाली तर खूप उपकार होतील, असं पण आता सारंग या सयाजीरावाला बोलत असतो. परंतु सयाजीराव आता गाडीमध्ये बसून तिथून निघून जातो. सारंग आता खाली बघतच अंगणामध्ये उभा असतो. तर आजी लगेच बोलतात की ही कुठे पद्धत आहे का, जावयाला असं बोलतात का? आणि तुला मी सांगते सारंग, तू ऐश्वर्याच्या नादाला लागू नको आणि त्या सयाजीरावाच्या सुद्धा नादाला लागू नको. अरे तुझी बायको चांगली नाही आहे. तू काल स्वतःच्या कानाने ऐकलं ना, तिने मला नानांच्या रूममध्ये कशासाठी पाठवलं होतं? मला विश्वास नाही तुझ्या बायकोवर आता, असं पण आजी या सारंगला बोलते. त्यानंतर सारंग बोलतो की तुला माहीत आहे का आजी, त्या जानकी वहिनीला तुला तुझी माझी आणि ऐश्वर्याची टीम तोडायची आहे म्हणून त्या हे सर्व काही करतात. आई तू काही जरी झालं तरी माझ्यापासून दूर नको राहू, असं पण सारंग आजीला जेव्हा बोलत असतो तेव्हा सुमित्रा ही सर्व काही ऐकते. सुमित्रा लगेच बोलते की काय सुरू आहे सारंग, काय भरवतोस तू आईच्या डोक्यामध्ये? त्यानंतर आता सुमित्रा बोलते की काय रे, तुझे सासरे गेले का तुझ्या बायकोला घेऊन? आता सारंग हा काहीच बोलायला तयार नसतो, आजीजवळच उभी असते. सारंग बोलतो की आई तू काय बोलतेस, अरे ती हेच घर सोडून कधीच जाणार नाही, मला सोडून तर कधीच जाणार नाही माझी बायको, असं पण सारंग आपल्या आईला बोलतो. त्यानंतर आता इकडे जानकी घरी येते. जानकी घरी येते आणि सुमित्राला बोलते की आई चला पटकन, तुम्हाला मला घेऊन जायचं आहे, आपल्या नवीन कंपनीचा शुभारंभ आहे, तिथे उद्घाटनासाठी मला तुम्हाला घेऊन जायचं, असं पण जानकी या आपल्या सुमित्राला बोलते आणि तिला तिथून घेऊन जाऊ लागते. दुसरीकडे आता सयाजीरावांची माणसं जी असतात ती सयाजीरावांच्या गाडीमध्ये येऊन बसतात. त्यानंतर सयाजीराव आता आपल्या माणसांना ह्या जानकीच्या ऑफिसला आग लावण्यासाठी सांगत असतात. तर ही बोलतात की आम्ही जर पकडलो तर काय करायचं. त्यानंतर आता इकडे हा सयाजीराव बोलतो की अशी आग लावायची ती नॅचरल वाटली पाहिजे, जानकी एंटरप्राइजेस पूर्णपणे जळून खाक झालं पाहिजे, असं पण सयाजीराव हे आपल्या व्यक्तींना सांगतो. नेमकं आता जानकी घरी आलेली असते तर इकडे हा सौमित्र असतो की तो बोलतो की जानकी वहिनी कुठे गेली. आता इकडे ऋषिकेश बोलतो की ती असंच करते, नेहमी आयत्या वेळी निघून जाते. आता इकडे जानकी लगेच पटकन घरामध्ये असते तर इकडे ऋषिकेश जानकीला फोन करतो आणि बोलतो की जानकी पटकन ये. तेवढ्यामध्ये आता जानकी तर इकडे ऑफिसमध्ये आलेली असते, सुमित्रा पण बरोबर असते. आता सुमित्रा जेव्हा कंपनीत येते तेव्हा सर्व काही बघून खूपच खुश होते. आता इकडे आजी पण बरोबर आलेली असते. सर्व काही छान छान डेकोरेशन बघून सर्वजण खूपच खुश होतात. ऋषिकेश आपल्या आईकडे बघत राहतो. त्यानंतर आता इकडे जेव्हा कंपनीमध्ये सर्वजण आलेले असतात त्यावेळेस आता सर्वजण एकमेकाकडे बघून खूपच खुश झालेले असतात. कारण आता इकडे सुमित्राने सुद्धा आता ह्या जानकीला कंपनीची पूर्ण काही सत्ता हातामध्ये दिल्यामुळे आता जानकी खूप खुश असते. इकडे सौमित्र व अवंतिका सुद्धा खूप खुश असतात. आजी सुद्धा खूपच खुश असते. त्यानंतर आता इकडे सुमित्राच्या हातून छान प्रकारे उद्घाटन झालेलं असतं. सर्वजण छान टाळ्या वाजवत असतात. सौमित्र व अवंतिका पण खूपच खुश असतात. इकडे सुमित्रा सुद्धा खूप खुश होऊन आपल्या जानकीकडे बघते. तर इकडे जानकी आणि ही जी काही आपली सुमित्रा असतात ते एकमेकींच्या मिठीमध्ये पडतात. दुसरीकडे आता सयाजीराव हा आपल्या घरी असतो, तो आपल्या माणसांची वाट बघत असतो. त्यानंतर आता इकडे आपली जी काही जानकी असते ती ऑफिसमध्ये येते आणि या सायलीला कॉल करते. सायलीला बोलते की झालं गं आमच्या कंपनीचं उद्घाटन, तू सांगितलं होतं ना की फोन करून कळवा, त्यामुळे फोन केला, बाकी काही नाही असं पण सायलीशी फोनवर आता जानकी ऑफिसमध्ये येऊन बोलत असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय घडणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.